हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे जन्मदाखल्याच गूढ. सायलीला घरातल्या अटारी साफ करायची होती. आईने म्हटलं होतं, सगळं साफ करून टाक, बराच जुना कचरा झाला आहे. सुट्टीचा रविवार होता. सकाळपासून सायलीने जुने कपडे, फोटो, कागदपत्रं यांचे ढीग जमवले होते. एक जुनं धुळीचं बॉक्स उघडताना तिला आत काही फाईल्स दिसल्या. शाळेचं प्रमाणपत्र, जुन्या जुन्या फीच्या पावत्या आणि एक पिवळट झालेला जन्म प्रमाणपत्र. तिने ते कागद वाचायला सुरुवात केली. नाव सायली देशमुख, जन्मतारीख 18 मार्च 2001. ती इथपर्यंत वाचली, पण जेव्हा आईचं नाव आलं, ती थबकली. त्यावर लिहिलं होतं, आईचं नाव रेखा पाटील. सायलीला गोंधळल्यासारखं झालं. पण माझ्या आईचं नाव तर सविता देशमुख आहे, ती स्वतःशीच कुजबुजली. क्षणभर तिच्या छातीत विचित्र थंडी पसरली. हात थरथरले. ती फाईल पुन्हा पुन्हा चाळू लागली. हे काय? कुणी चूक केलीय का? तिला विश्वास बसत नव्हता. सायली खाली आली. आई स्वयंपाकघरात होती. आई, ती हळूच बोलली. काय गं? माझ्या जन्मप्रमाणपत्रावर तुझं नाव रेखा पाटील असं का लिहिलंय? आई थबकली. तिच्या हातातला कप खाली पडला. क्षणभर स्वयंपाकघरात निःशब्द शांतता पसरली. फक्त गॅसवरचं पाणी उकळण्याचा आवाज येत होता. आई हळूहळू वळली. तिच्या डोळ्यात अस्वस्थता होती. सायली, तुला तो कागद कुठून सापडला? अटारीत. पण आई, सांग ना खरं, हे नाव कोणाचं आहे? आई काही क्षण गप्प राहिली. मग बसली आणि खोल श्वास घेतला. तो दिवस टाळता आला असता तर बरं झालं असतं. पण आता वेळ आली आहे तुला सगळं सांगायची. आई म्हणाली, सायली, मी तुझी जन्मदात्री आई नाही. सायलीचं हृदय धस्स झालं. काय? म्हणजे तू माझी खरी आई नाहीस? आईचे डोळे भरले. नाही गं बाळा. पण मी तुझं आईपण मनापासून निभावले. सायलीचं मन हादरलं. तिला काहीच सुचत नव्हतं. पण मग माझी खरी आई कोण? आई म्हणजे सविता हळूहळू बोलू लागली. तुझी आई रेखा माझी कॉलेजमधली जिवलग मैत्रीण होती. आम्ही दोघी एकत्र राहत होतो, एकत्र अभ्यास केला. ती खूप आनंदी, पण थोडी हट्टी स्वभावाची होती. लग्नानंतर ती गर्भवती झाली, पण प्रसूतीच्या वेळी काही गुंतागुंत झाली. तिने एका सुंदर मुलीला म्हणजेच तुला जन्म दिला. पण काही तासांनी तिचं निधन झालं.
सायलीच्या डोळ्यात अश्रू आले. आई पुढे म्हणाली, रेखाचं शेवटचं वाक्य मी आजही विसरू शकत नाही. माझ्या मुलीला तू सांभाळ, तिचं आयुष्य आनंदी कर. त्या क्षणी मी वचन दिलं. तिच्या नवऱ्याने, मिलिंद पाटील, दुःखाने स्वतःला बंद केलं. काही वर्षांनी तोही आजाराने गेला. तेव्हा मीच तुला माझ्या नावावर घेतलं आणि सगळ्यांच्या नजरेत माझीच मुलगी झालीस. सायलीच्या मनात वादळ आलं होतं. ती खोलीत गेली आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला वाटलं, माझं सगळं आयुष्य खोटं होतं का? काही वेळाने आई सविता हळूच तिच्या मागे आली. माझ्या जागी असतीस तर तूही तेच केलं असतंस गं सायली. सायली मागे वळून पाहते. सविता, तिच्या हातात रेखाचा फोटो धरलेला होता. ही तुझी आई आणि ती माझी सर्वात चांगली मैत्रीण. आम्ही दोघींनी मिळून तुला या जगात आणले. ती जन्म देऊन गेली आणि मी तुला वाढवलं. सायलीचं मन हळूहळू मऊ झालं. तिने फोटो हातात घेतला. हीच माझी आई? ती विचारते. सविता मान हलवते. त्या रात्री सायली बराच वेळ जागी राहिली. तिने तिच्या दोन्ही आईंचा विचार केला. एक जिने तिला जन्म दिला आणि एक जिने तिला आयुष्य दिलं. दुसऱ्या दिवशी आईने तिला एक लिफाफा दिला. हे पत्र रेखाचं आहे. प्रसूतीच्या आधी तिने मला दिलं होतं, कारण तिची कंडिशन खूप क्रिटिकल होती, वाचण्याची शक्यता खूप कमी होती. आज योग्य वेळ आहे ते तुला देण्याची. सायलीने पत्र उघडलं. त्यात लिहिलं होतं, प्रिय बाळा, जर तू हे पत्र वाचत असशील तर कदाचित मी या जगात नसेन, पण माझ्या जागी जी स्त्री तुला वाढवेल ती माझ्यापेक्षा मोठी आहे. तिचं नाव सविता आहे. तिचं प्रेम ओळख, तिचा सन्मान कर. माझं रक्त तुझ्यात आहे, पण तिचा संस्कार तुझ्या आत्म्यात असतील. म्हणून तू माझं आणि तिचं, दोघींचं बाळ आहेस. पत्र संपल्यावर सायलीचे डोळे पाण्याने भरले. ती उठली, आईच्या मिठीत शिरली आणि म्हणाली, आई, तू माझी खरी आई नसलीस तरी तू माझ्या आयुष्याची खरी ओळख आहेस. आईचे हात तिच्या डोक्यावर होते. त्या क्षणी दोघींच्या अश्रूतून एक अनोखं सत्य उमटलं. आईपण रक्ताचं नसतं, ते मनाचं असतं. त्या दिवसानंतर सायलीने तिच्या दोन्ही आईंच्या फोटोंचा एक फ्रेम बनवला. एकीकडे रेखा, दुसरीकडे सविता. खाली लिहिलं, जन्म एका आईने दिला, आयुष्य दुसरीने. दोघींच्या प्रेमाने मी मी झाले.
खिडकीतून येणाऱ्या सूर्यकिरणात ती फ्रेम चमकत होती आणि त्यात दिसत होतं आईपणाचं खरं तेज. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.